नमस्कार. आता जानकीला त्या गुंडांनी मारलेलं असतं आणि ते गुंड तिथून निघून जातात. ऐश्वर्या ही सगळी गंमत झाडामागे उभं राहून बघत असते. ओवी नुसती आईला हाका मारत असते, आई आई. आता आपल्या मुलीसाठी शेवटी जानकी उठते आणि त्रास होत असताना देखील ओवीजवळ जाते आणि ओवीला वाचवण्याचा प्रयत्न करते. आग खूप मोठी लागलेली असते. जानकी ओवीपर्यंत जाईपर्यंत जानकीच्या अंगावर काहीतरी पेटतं, लाकूड पडतं आणि जानकी तिथे चक्कर येऊन पडते. तेवढ्यात मागोमाग ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेश आग बघून तो घाबरतो. आता त्याला ओवीचा आवाज येतो, आई आई. आता ऋषिकेश धावत तिथे येतो आणि ओवीला बाहेर काढतो. त्यानंतर जानकीला, पण जानकी ही बेशुद्ध असते. ओवी आणि ऋषिकेश तसंच जानकीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. आता ओवी खूपच घाबरलेली असते. ओवी ऋषिकेशला म्हणते, बाबा बाबा, माझ्या आईला काही होणार नाही ना? माझ्या आईला काही होता कामा नये. बाबा, माझ्या आईला लवकर बरं वाटलं पाहिजे. ऋषिकेश ओवीला समजावत असतो, आईला काही होणार नाही ओवी, तू घाबरू नकोस, आईला काही होणार नाही. तेवढ्यात सुमित्राचा ऋषिकेशला फोन येतो आणि विचारतो, अरे तू कुठे आहेस आणि ओवी बरी आहे ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो आई मी बरी, ओवी बरी आहे, पण जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली आहे. ते ऐकून सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा आणि नाना तसेच रातोरात हॉस्पिटलला येतात आणि बघतात तर काय, जानकी ही बेशुद्ध असते. आता ऋषिकेश ओवी रडत असतात. त्यांना नाना आणि जानकी धीर देतात. डॉक्टर सांगतात की त्यांच्या डोक्याला जबर मार लागला आहे, त्या आता बेशुद्ध आहे, तुम्ही एक एक करून त्यांना भेटा. पहिले ऋषिकेश जाऊन भेटतो, मग नाना आणि सुमित्रा जाऊन भेटतात, त्यानंतर ओवी जाऊन भेटते. ओवी आईचा हातात हात घेऊन खूप बोलत असते, आई मी तुला नाही गं त्रास देणार, मी तुला उलट नाही बोलणार, माझं चुकलं, पण आई तू शुद्धीवर ये ना, आई प्लीज तू मला हवी आहेस, आई तुला काही होता कामा नये, आई उठ ना, असं म्हणत ओवी रडत असते. तेव्हा लगेच जानकी हात हलवते. ओवी धावत जाऊन ऋषिकेशला सांगते आणि डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणतात, हो आता त्या हळूहळू शुद्धीवर येत आहेत. मग जानकी शुद्धीवर येते आणि समोर ओवीला बघून आपल्या ओवीला मिठीत घेते. त्यानंतर सर्वच जण घरी येतात. घरी आल्यावर सुमित्रा म्हणते, हे कुणी केलं असेल ऋषिकेश? तेव्हा जानकी म्हणते, तो क्युटू म्हणजे एक ती बाईच होती, क्युटूच्या वेशातली ती बाई कोण आहे हे आपल्याला समजलं पाहिजे ऋषिकेश. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या. आता सर्वांनाच धक्का बसतो, क्युटूच्या वेशातली बाई म्हणजे ऐश्वर्या. आणि आता ऐश्वर्या एवढ्या रात्री बाहेरून घरात आलेली असते. आता सर्वच जण उठून उभे राहतात. जानकी पुढे येते आणि म्हणते, एवढ्या रात्री तू बाहेर कुठे गेली होतीस आणि एवढ्या रात्री आता तू घरी येतेस? तेव्हा आता ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, मी डॅडांना भेटायला गेली होते. तेव्हा सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, मला तर काही बोलला नाहीत तुम्ही. तेव्हा जानकी म्हणते, एवढ्या रात्री तुला काय आम्ही मूर्ख वाटलो काय गं? माझ्या ओवीला क्युटूच्या वेशात फसवणारी तूच बाई आहेस ना? माझा पूर्ण विश्वास आहे हे सगळं तूच केलं आहेस, लवकर बोल. आणि जानकी जाऊन ऐश्वर्याचा हात पिरगळते आणि म्हणते, बोल लवकर बोल. तेव्हा आता ऐश्वर्या घाबरून म्हणते, हो, हे सगळं मीच केलं होतं. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता जानकीला राग येतो. जानकी तिच्या झिंज्या पकडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या जीवाशी खेळण्याची? आत्ताच्या आत्ता तिची माफी माग. आणि ऐश्वर्याला ती ओवीच्या पायावर फेकते. आता ऐश्वर्या म्हणते, हिची आणि मी हिची माफी मागणार? तेव्हा जानकी म्हणते, हो, तुला माफी मागावीच लागेल, कारण तिची काही चूक नसताना तू तिला एवढा त्रास दिलास, तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. आता शेवटी ऐश्वर्या ओवीची आणि घरच्या सगळ्यांची माफी मागते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.